नमस्ते रुद्ररूपिण्ये नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्ये नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुंभहन्त्रे च निशुंभासुरघातिनी जाग्रत ही महादेवी जपं सिद्धं कुरु मे. ऐंकारी सृष्टिरूपाये हिंकारी प्रतिपालिका. श्री स्वामी समर्थ. तर बघा, अशा पद्धतीने एक तुम्हाला ओवी म्हणून दाखवलेली आहे मी या आपल्या सिद्धकुंजिका स्तोत्रामधली. तर बघा, तुम्हाला जर सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करायचे असतील तर ते कशा पद्धतीने करायचे आणि त्यानंतर त्याचे आपल्याला दुर्गा शक्तिपाठाचे फळ कसे मिळते, तर याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. आणि किती पाठ केले तर कोणते फळ मिळते हे सुद्धा मी शेवटी सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला हे पाठ करायचे असतील तर अर्थातच काही नियम पाळायचे असतात. तुम्ही उपवास केला नाही तरी चालतो, उपवास करायची गरज नाही. पण बघा, ब्रह्मचर्य, विटाळ, मासिक धर्म आपल्याला पाळायचाच असतो. त्यानंतर जर आपण 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केले तर एक पाठ होतो. इथे लक्षात ठेवा, 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे, तर त्यानंतर तो एक पाठ होत असतो. जर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ आपल्याला करायचा असेल तर 9 स्तोत्र आणि 1 ते 13 अध्याय वाचावं लागतात. त्याचप्रमाणे सिद्धकुंजिका स्तोत्र 11 वेळा म्हणायचं तर एक पाठ होत असतो. तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, सिद्धकुंजिका स्तोत्र खूप खूप प्रभावशाली आहे, ज्ञानप्राप्ती करून देणारं आहे आणि यशाची गुरुकिल्ली म्हणून आपण सिद्धकुंजिका स्तोत्राला ओळखत असतो. तर बघा, तुमचं जर या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं होत नसतील, काही कारणास्तव, काही माता आहेत, काही मुली बाहेरगावी आहेत किंवा मग कोणाला करायची खूप इच्छा आहे पण आता मधातच काही अडचणी आलेल्या आहेत, त्यानंतर मग तुम्ही जेव्हा पण तुम्हाला समजा शक्य नाही झालं तर या नवरात्रामध्ये 11 वेळेस तरी, एकदा तरी 11 वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रामध्येच ओवी दिलेली आहे की बघा, कुंजिका पाठ मात्रेन दुर्गा पाठ फल लभेत अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभं गोपनीय प्रयत्नेन सयो निर्व पार्वती मारणमोहनवश स्तंभोनुच्चाटनादिक पाठमात्रेन संसिद्धेत कुंजिका स्तोत्रमुत्तमं. म्हणजे तुमच्यावर जर काही क्रिया असेल, मारण, मोहन, वशन, स्तंभन, उच्चाटनात, ते हे सुद्धा या सिद्धकुंजिका स्तोत्राने अगदी कमी होऊन जात असते. तर संकल्पयुक्त आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र पाठ करायचा असतो तेव्हा आपला एक दुर्गा सप्तशतीचा पाठ होत असतो. तर संकल्प करायचा सुरुवातीला जेव्हा पण आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करणार आहोत तर तेव्हा आपल्याला जसा दुर्गा सप्तशती पाठाचा आपण संकल्प करत असतो त्याप्रमाणे आपल्याला आपलं गोत्र, आपलं नाव आणि आपण कोणत्या इच्छेसाठी सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणत आहोत त्याच्यासाठी आपल्याला हातात पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षदा, त्याच्यानंतर कुंकू, हळदी टाकून संकल्प करायचा आणि त्यानंतर 11 वेळास आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि मग एक पाठ आपला पूर्ण होत असतो. म्हणजे दुर्गा सप्तशती पाठाचे आपल्याला फळ मिळत असते. तर बघा, तुम्ही जर ह्या पद्धतीची सेवा जर करणार असाल नवरात्रामध्ये, नाही काही तर एक वेळेस, रोज एक वेळेस तरी तुम्ही पाठ करायचा असतो. कारण 9 पाठ केलं तर संपत्ती प्राप्तीसाठी आपल्याला फायदा होत असतो. म्हणून तुम्ही या 9 दिवसात रोज एक वेळेस तरी सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करायचे आहे. बघा, तुम्हाला मी सांगते की किती पाठ केल्याने आपल्याला काय प्राप्त होते. जर तुम्ही 5 पाठ केले सुरुवातीला, आज समजा तुम्ही संकल्पयुक्त 5 पाठ केले तर तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती होते. त्यानंतर पुन्हा आपण जर 5 पाठ केले तर आपल्याला यशकीर्ती होते. त्यानंतर जर पूर्ण आपण 9 पाठ केले तर आपल्याला संपत्ती प्राप्ती होते. कोणाला जर आर्थिक अडचण असेल तर त्यांनी आवर्जून या नवरात्रामध्ये 9 पाठ करा. खूप सोपं आहे. आणि तुमच्याकडे जर श्री स्वामी सेवा केंद्रा मार्गामधील जर पुस्तक असेल नित्यसेवेचं तर त्यामध्ये हे स्तोत्र बघा दिलेलं आहे, 143 पेज नंबरवर दिलेलं आहे. तर तुम्ही या स्तोत्राचं पठण आवर्जून या नवरात्रीमध्ये करा. जर तुम्ही 3 पाठ केले म्हणजे 11 वेळा केलं तर एक पाठ होते, तर पुन्हा 11 वेळा 2 पाठ, पुन्हा 11 वेळा 3 पाठ, असे 3 पाठ जर केले तर आपल्याला सुख शांती प्राप्ती होत असते. त्यानंतर आरोग्यासाठी सुद्धा आपण 3 पाठ करू शकतो. जर कोणाला आरोग्यासंदर्भात तर अडचणी असतील तर त्यांनी 3 पाठ हे आवर्जून करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला जर शत्रू असतील, शत्रू भय असेल, म्हणजे कोणी काही नसताना सुद्धा त्रास देत असेल तर तुम्ही त्यासाठी या नवरात्रीमध्ये 3 पाठ, 7 पाठ आणि 11 पाठ करायचे आहेत. तसं पाहिलं तर तुम्ही केव्हाही करू शकता, पण नवरात्रीमध्ये जे देवी तत्व आहे, जे देवीचा आशीर्वाद आहे तो पृथ्वीवर म्हणजे उपलब्ध असतो. म्हणजे देवी तत्वाची जी शक्ती आहे ती पृथ्वीवर उपलब्ध असते. त्या कारणानं या नवरात्रीत आपण जी काही सेवा करत असतो, आई दुर्गेची जी सेवा करत असतो ती तिच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत असते, कारण ती या पृथ्वीवर आलेली असते. एका सूक्ष्म रूपात ती सगळ्यांच्या घरामध्ये वास करत असते. म्हणून आपण आई भगवतीची सेवा करायला पाहिजे. त्यानंतर घरात आवाज कमी करा, कर्कश आवाज करू नका, वाद घालू नका. ह्या गोष्टी तर मी सगळ्या तुम्हाला सांगितलेल्या आहे. तुमच्याच्यानं जर दुर्गा सप्तशतीचा पाठ होत नसेल तर मग हा सोपा सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ तुम्ही करायचा आहे. बघा, ज्यांचं पाठांतर आहे ना त्यांनी 3 वेळेस म्हणू शकता. म्हणायला अडचण येते, थोडंसं संस्कृत आहे त्या कारणानं 1-2 वेळेस तुम्ही यूट्यूबला लावायचं, पण आपण नुसतं बोटं फिरवायची नाही तर आपण सुद्धा उच्चार करायचे. 2-3 वेळेस म्हटलं की आपल्याला ते यायला लागतं, एवढं काही अवघड नाही आहे. म्हणजे यमक जुळणारे शब्द आहेत आणि पटपट येणारं आहे, एवढं काही अवघड नाही आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही गुगल सर्च करा किंवा मग तुम्ही यूट्यूबला पहा, तुम्हाला मिळून जाईल.
त्यानंतर बघा दुसरं एक काय करायचं आहे की जेव्हा आपण यूट्यूबला लावून देतो तेव्हा फक्त आपण बोटं फिरवायचे नाही आहेत, अक्षरावर ओळीवर फक्त बोटं फिरवायचे नाही आहेत, तर आपल्याला म्हणायचं आहे. जेव्हा आपण म्हणत असतो म्हणजे जर नुसते बोटं फिरवले तर आपल्याला याचं काहीही पुण्य मिळणार नाही आहे. तर आपल्याला म्हणायचं आहे, तोंडाने म्हणायचं आहे, देवीपर्यंत आपली आराधना, आपले जे काही दुःख आहे, जे काही आपल्याला पाहिजे आहे ते आपल्याला देवीपर्यंत पोहोचवायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर रोजगारासंदर्भात काही अडचणी असतील, नोकरी संदर्भात काही अडचणी असतील तर त्यांनी बघा 3 पाठ करायचे, 5 करायचे किंवा 7 करायचे किंवा 11 करायचे, म्हणजे यापैकी करू शकता, 3 करू शकता, 5 करू शकता. तुम्ही संकल्पयुक्त करा, म्हणजे जी आपली इच्छा आहे ती तेव्हा सांगायची, आपण कशा संदर्भात हे पाठ करणार आहोत, तर ती इच्छा आपल्याला संकल्पामध्ये बोलून दाखवायची असते. त्यानंतर आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करायचे असते. तर उपवास करायचा नाही, पण पाठ करायच्या अगोदर थोडंसं काही खाल्लं तर चालेल, चहा दूध वगैरे, पण पोट भरून जेवून पाठ करायचा नाही. पाठ झाल्याच्यानंतर तुम्ही जेवण करू शकता. कारण बघा जेवण झाल्याच्यानंतर आळस, ढेकर, त्यानंतर झोप येणे, सेवेत लक्ष न लागणे अशा गोष्टी होत असतात. म्हणून जेवण करून ह्या गोष्टी करायच्या नाही, हा पाठ करायचा नाही. उपाशी पोटीच करा, म्हणजे थोडंफार खा, लगेच उपाशी नाही. तुम्ही दूध घेऊ शकता, थोडासा फ्रूट खाऊ शकता. त्यानंतर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करू शकता. बघा एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, 11 वेळा म्हणजे एक पाठ, नाही तर मग त्याच्यात काय होते, त्याच्यात थोडीशी अडचण झाली की मग 10 झाले तर ते एक पाठ होत नाही. 10 वेळेस म्हणून आपला फायदा होत नाही, मिळत असते थोडंफार पुण्य, पण जे पाहिजे, जी इच्छासाठी आपण संकल्प केला होता ती इच्छा पूर्ण होत नाही. मग आपल्याला प्रश्न उद्भवतात की मी तर केलं होतं पण झालं नाही. त्यासाठी आपल्याला पठण केल्याच्या नंतर मोजताना खूप लक्ष द्यायचं आहे. 11 वेळा झालं तरच एक पाठ होतो, नाही अन्यथा होत नाही. म्हणून ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. त्यानंतर नियम दुसरे काही असे वेगळे नाही आहेत, एवढेच नियम आहेत. तर तुम्ही हा पाठ करू शकता. जे दुर्गादेवीचा नवार्णव मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर या मंत्राचं खूप स्फटिक रूप या हिच्यात दिलेलं आहे. गुपित मंत्र आहे. सिद्धकुंजिका जे स्तोत्र आहे हे गुपित आहे आणि देवीचं हे अतिप्रिय आहे. त्याच्यामध्ये काही ओळी आहेत. साम सीम सुम सप्तशती देव्या मंत्रसिद्धं कुरु मे इत तु कुंजिकया स्तोत्र मंत्र जातरहितेव. म्हणजे बघा एवढी याच्यात शक्ती आहे. तुम्ही जेव्हा ते म्हणायला लागता ना, तेव्हाच जेव्हा आपण म्हणतो ना स्वतःच्या तोंडानं, तेव्हा एक नवीन विशिष्ट प्रकारची शक्ती निर्माण होत असते, एक वलय निर्माण होत असतो. त्या कारणानं आपल्याला तोंडानंच म्हणायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.